राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
सौंदती डोंगर कर्नाटक येथील श्री रेणुका देवीच्या सौंदती यात्रेसाठी एस टी भाडे आणि खोळंबा आकारात विशेष सवलत देण्याचा निर्णय परिवहन महामंडळाने घेतलेला असून यासाठी विशेष पाठपुरावा करून भाविकांना दिलासा दिल्याबद्दल राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांचा कोल्हापूर जिल्हा रेणुका भक्त संघटना आणि करवीर निवासिनी रेणुका भक्त संघटना यांच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा रेणुका भक्त संघटनेचे अध्यक्ष अच्युतराव साळुखे, उपाध्यक्ष सरदार जाधव, कार्याध्यक्ष सुभाष जाधव, सरचिटणीस तानाजी चव्हाण, करवीर निवासिनी रेणुका भक्त संघटनेचे अध्यक्ष प्रदीप साळोखे, उपाध्यक्ष किरण मोरे, कार्याध्यक्ष उदय पाटील, सचिव प्रशांत खाडे, चेतन पवळ, युवराज मुळे, गजानन विभुते, दयानंद गवाडे, आकाश पाटील, केशव माने, संजय मांगलेकर, सुरेश विरंगुळे, दिलीप परीट, विजय पाटील, अनिल देवणे आदी रेणुका भक्त संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
आई यल्लमाची सौंदत्तीतली यात्रा म्हणजे आमच्या कोल्हापूर शहरातील गरिबाची यात्रा आपण नेहमी असं समजतो, गरिबाची सहल समजतो. गेले अनेक दिवस म्हणजे ब-, बऱ्यापैकी पंधरा वर्षापासून मागणी होती की यामध्ये खोळंब आकार रद्द व्हावा, एस टीच्या भाडेदरामध्ये सवलत मिळावी. दोन हजार चौदा साली ज्यावेळी पहिल्यांदा शिवसेना भारतीय जनता पक्षाचं सरकार या महाराष्ट्र राज्यावर आलं त्यावेळी शिवसेनेचे नेते सन्माननीय दिवाकर रावते साहेब यांना मी माझी भूमिका पटवून दिली आणि त्यानंतर तीनशे रुपयाचं दहा रुपये खोळंब आकार करण्यात आला. म्हणजे एका तासाला तीनशे रुपये होते ते दहा रुपये करण्यात आले, म्हणजे बहात्तर तासाचे इंटू दोनशे नव्वद एवढे पैसे त्यामध्ये वाचले. आणि एकंदरीत भाडेवाढीचा जो विषय आहे या भाडेवाढीच्या विषयामध्ये पुन्हा एकदा यावर्षी एस टी तोट्यात आहे, त्यामुळं प्रशासनाने भाडेवाढ केली होती. मी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांना विनंती केली आणि सन्माननीय नामदार प्रताप सरनाईकनी देखील त्यात मदत केली. आणि आज आपल्याला सांगायला अत्यंत आनंद होतोय की दोन हजार चौदापासून आता म्हणजे चौ बारावं वर्ष, या बारा वर्षामध्ये जवळपास एका गाडीचे पन्नास हजार रुपये वाचतात आणि अशा अडीचशे गाड्या या ठिकाणून जातात. म्हणजे हे इतके पैसे एवढे वाढत आले आणि यावर्षी देखील या, याला आम्हाला यश आलं. आई यल्लमादेवीच्या आशीर्वादाने शक्य आहे. धन्यवाद.
एक एक अशी.